मित्रमैत्रिणींनो नमस्कार. काल अमेरिकेमध्ये जवळपास लाखो लोक रस्त्यावर आले होते आणि हे लोक आत्ताच निवडून आलेलं जे Trump चं सरकार आहे किंवा Elon mask जे तिथले मंत्री आहेत यांच्या विरोधामध्ये नारे देत होते. याशिवाय अजून एक वेगळं म्हणजे इथल्या लोकांनी बर्न टेस्ला सेव्ह डेमोक्रेसी अशा प्रकारचे सुद्धा बॅनर झळकवले आणि टेस्लाच्या गाड्या जाळायलाही सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी या गाड्या जाळलेल्या आहे. हे नेमकं अमेरिकेमध्ये काय चाललेलं आहे याच्याविषयी आज समजून घेणार आहोत. पण त्याआधी काल माझा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने मी एक छोटासा कोर्स लॉन्च केलेला आहे, ChatGPT A I course. तुम्हाला जर ए आय वापरून त्यातली प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल किंवा कंटेंट क्रिएशनसाठी वेगवेगळ्या आयडिया जनरेशन करायचे असेल, वेगवेगळ्या प्रकारचं काम, मग तुम्ही कोणीही असा, शिक्षक असा, पालक असा, टीचर असा किंवा कुठल्या तरी कंपनीमध्ये काम करणारे असाल, डॉक्टर असाल, तुम्ही कोणीही असाल, विद्यार्थी असाल, तरी तुमच्यासाठी हा कोर्स अत्यंत माहितीपूर्ण आणि कामाचा असू शकतो. कोर्सला जॉईन करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या कोर्सची फी अत्यंत माफक, म्हणजे एक छोटा पिझ्झा असतो त्याच्यापेक्षाही कमी फी आहे, त्यामुळे तुम्ही हा कोर्स नक्की जॉईन करा. तर आता आपण आपल्या विषयावर वळूया. अमेरिकेमध्ये कालच जे काही इतकं मोठं सगळं आंदोलन चाललं, हे आंदोलन तुम्हाला माहिती आहे किती ठिकाणी झालं? चौदाशे ठिकाणी झालेलं आहे सी एन एनच्या बातमीनुसार. म्हणजे अमेरिकेमधल्या चौदाशे वेगवेगळ्या जागांवर, त्यातली ही एक जागा, अशा चौदाशे वेगवेगळ्या जागांवर चौका चौकामध्ये लोक एकत्र आले, हातामध्ये बॅनर घेतले आणि या सरकारच्या विरोधामध्ये, त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. काय त्यांचं म्हणणं आहे तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की जसं की Trump आल्याच्या बरोबर त्यांनी जे मंत्री म्हणून Elon mask यांना ठेवलेलं आहे, त्यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी नावाचं डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटचे मंत्री आहेत ते. हे काय करतात तर गव्हर्नमेंटचा खर्च कसा कमी करायचा हे कामं करतात. आणि एलॉन मस्कने आल्याबरोबर काय केलं तर तिथले जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना एक मेल पाठवला, म्हणे मागच्या आठवड्याबरोबर मध्ये तुम्ही काय काय केलं याचा मला रिपोर्ट पाठवा, आणि जर तुमचे उत्तर आलं नाही सातव्या दिवशी, मेल केला नाही, तर मी हे समजून जाईन की तुम्ही रिझाईन केलेला आहे. इतक्या तडकाफडकी सरकारी कर्मचाऱ्यांना असं काढलं. जवळपास हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी ले ऑफ केलं, म्हणजे काढून टाकलं, नोकरीवरून काढून टाकलेलं आहे. हे झालं. याशिवाय अमेरिकेने जे एक टॅरिफ लावलेला आहे, टॅक्स लावलेला आहे, कशावर? वेगवेगळ्या देशांमधून येणाऱ्या मालावर. जसं भारतामधून जो माल जाईल त्याच्यावर सुद्धा त्यांनी काल परवाच टॅरिफ जारी केलेला आहे, तो आकडा त्यांनी सांगितला. चायनामधून येणाऱ्या वेगवेगळ्या देशातनं माल येईल त्याच्यावर आम्ही टॅरिफ लावू असं सांगितलं. आता ह्या टॅरिफचा जो आहे तो नुकसान जसं आपल्यालाही होतंय भारत म्हणून, वेगवेगळ्या देशांना होतंय, तर अमेरिकेला सुद्धा, अमेरिकेतल्या लोकांना सुद्धा होतो आहे. ते कसं तर समजा अमेरिका कच्चा माल मागवते, अमेरिकेमध्ये ॲल्युमिनियम होत नाही, स्टील होत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या अमेरिकेमधून निघत नाही, अमेरिकेमध्ये तिथल्या भूमीमध्ये त्या सापडत नाही, त्यांना त्या बाहेरूनच मागवाव्या लागतात. आता टेस्लाची ही कार आहे, ह्याला जो मेटल लागतो तो काय बाहेरूनच येतो तो मेटल. आता समजा यांना स्टील मागवायचं असेल भारताकडून, तर ह्यांनी काय केलं, पूर्वी जे स्टील फॉर एक्झाम्पल शंभर रुपयाला मिळायचं ते स्टीलला आता त्यांनी सांगितलं की नाही एकशे चाळीस रुपये, म्हणजे टॅक्स लावल्यामुळे ते एकशे चाळीसला पडणार अमेरिकेतल्या लोकांना. त्यांनी टॅक्स लावल्यामुळे आपण पण किमती वाढवणार ना. त्यामुळे काय झालं तर जे समजा कार बनवणाऱ्या कंपन्या किंवा वेगवेगळ्या वस्तू मेटलच्या बनवणाऱ्या कंपन्या आहे त्यांना तो कच्चा माल महाग झाला. कच्चा माल महाग झाला तर काय होतं, ती वस्तू बनवताना जास्त खर्च येतो आणि मग ती वस्तू पण त्यांना जास्त पैशात विकावी लागते. आणि मग विकत असताना काय होतं तर विकत असताना ते लोक जे आहेत तिथले त्यांनाही ती गोष्ट जर महाग झाली तर मागणी कमी होते, कमी खरेदी केली जाते आणि अशा प्रकारे मागणी कमी असेल, खरेदी कमी असेल तर तो एखादा उद्योग जो आहे तो मंदीकडे जायला लागतो. तर लोकांना अशा प्रकारच्या मंदीची भीती आहे. मार्केटमध्ये केव्हाही जर का लोक खरेदी जास्त करत असतील तर ती इकॉनॉमी ही फ्लरिश होत असते. मात्र यांनी असं केलं आणि त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे, उद्योजक सुद्धा नाराज आहे. इव्हन जे Trump चे पाठीराखे होते, म्हणजे ज्यांनी Trump ला मतदान केलं त्या लोकांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला लक्षात आलं तीन महिन्यातच की हा माणूस किती बेकार आहे आणि हा अमेरिकेला खड्ड्यात नेणार आहे, असं या लोकांचं म्हणणं आहे. या लोकांना खरोखर मानावं लागेल. मला खूप आवडलं यांचं हे म्हणणं. एकतर तीनच महिने झाले प्रेसिडेंट होऊन, ते प्रेसिडेंट झाल्याच्या नंतर आपल्या पंतप्रधानांना त्यांनी बोलवलं. भारताला तर किती अपमानजनक बोलले. आपल्या सगळ्या ज्या काय म्हणूया तिथे इल्लिगल राहणारे लोक होते त्यांना इल्लिगल होते पण ते ह्युमन बिईंग होते ना, नॉर्मल पाठवायचे होते. जसे नेपाळच्या लोकांना पाठवलं तुम्ही, म्यानमारच्या लोकांना पाठवलं, तिकडे कॅनडाच्या लोकांना पाठवलं, भारतीय लोकांना काय केलं, हातात बेड्या घालून पाठवलं. का? मुद्दामून जिरवायसाठी. कारण अमेरिकेमध्ये अदानीवर केस चाललेली आहे. आ त्या केससाठी भारताने त्यांना काहीही द्यावं म्हणून भारताला असं डिवचणं चाललेलं आहे सगळ्या बाजूने. वे खूप मोठं टॅरिफ लावलंय, टॅक्स लावलाय भारतावर, अनेक देशांवर टॅक्स लावलाय आणि अनेक देशांनी त्याला उलट उत्तर दिलं. चायनाने सुद्धा त्यांच्यावर उलट टॅक्स लावला. कालच चौतीस टक्के चायनाने टॅक्स लावलेला आहे अमेरिकेच्या मालावर सुद्धा. चायना म्हणतं की अच्छा तुम्ही लावता का, आम्ही पण लावतो. पण भारताने हार्ले डेव्हिडसनवरचा टॅक्स कमी केलाय. भारतात आता भारतातल्या बनणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या महाग आणि अमेरिकेतून येणाऱ्या गाड्या स्वस्त, अशा प्रकारे भारताने त्यांना त्यांचा टॅक्स कमी केलेला आहे. मेक्सिकोने टॅक्स वाढवलेला आहे, वेगवेगळ्या देशांनी टॅक्स वाढवला, पण भारतामध्ये कुणीच काही बोलायला तयार नाही आहे. अनेक देशातल्या लोकांनी तर त्यांना सुनावलंय, तुम्ही काय समजता स्वतःला, तुम्ही टॅक्स लावणार, आमच्याकडून येणारा माल बघा आता तुम्हाला कसा मिळतो, अशा खड्या शब्दामध्ये सुनावलं. पण आपले आपण म्हणतो विश्वगुरु आहे, आपल्या साहेबांनी काहीही बोललेलं नाही आहे. आणि काय म्हणूया, त्यामुळेही हा एक प्रश्न आहे की हा जो काही आहे अमेरिकेतला नागरिक, ज्याला आपण म्हणूया की लोकशाही खरोखर तेव्हाच जिवंत राहते जर लोकांना हे कळतंय की हे सरकार जे आम्हीच बसवलेलं आहे, जे आमच्याच टॅक्सच्या पैशावर मजा मारते, राहते, झोपते, गाड्या चालवते, गाड्या फिरते, त्या लोकांनी आमच्यासाठीच काम करायला पाहिजे. आमच्या आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये नुकसान होईल असं करू नये असं या लोकांना कळतंय. याशिवाय मोठ्या प्रमाणावर L G B T Q समूहातले लोक पण याच्यात सामील आहे, म्हणजे जसे उद्योजक आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, आधीचे जे रिटायर झालेले आहेत ते सुद्धा म्हणतायत की जरी आमचं आत्ता नुकसान नाही होत आहे पण तरी देश म्हणून आम हे नुकसानदायक आहे म्हणून तेही रस्त्यावर आलेले आहेत. आणि Trump आहेत की जे असं सांगत आहेत की आता हा आपल्याला जास्त कमाई करण्याचा काळ आहे, ह्याच्यातनं तुमचाच फायदा होणार आहे. जसे की आपले मोदीजी म्हणत होते, जेव्हा पेट्रोल महाग होत होतं, जेव्हा वेगवेगळ्या वस्तूंच्या किमती वाढत होत्या, तेव्हा भाजप आणि इथले सगळे अंधभक्त असं म्हणत होते की देशासाठी आपण हे करायला पाहिजे. तेच व्हर्जन भारतातलं अमेरिकेमध्ये दिसतंय. Trump म्हणतंय की हे आपल्या फायद्यासाठी आहे. या उलट कालच कालचीच बातमी आहे की अमेरिकेचा शेअर बाजार इतका कोसळला इतका कोसळला की पाच लाख डॉलरचं नुकसान अमेरिकन त्या शेअर मार्केटचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही दोन हजार आठची मंदी पाहिलेली आहे. त्या काळामध्ये अमेरिकेमध्ये एवढी मंदी आलेली होती, अनेक लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. भारत मात्र तेव्हा मनमोहन सिंग आपले अर्थमंत्री होते आणि त्यांच्या इकॉनॉमिक पॉलिसीमुळे भारत मंदीच्या खाईत गेला नाही. आठ टक्क्यांनी भारताची इकॉनॉमी जी आहे ती ग्रो करत होती. तर ती मंदी, तशा प्रकारची मंदी येऊ नये म्हणून हे लोक काल जे आहे ते अमेरिकेतले रस्त्यावर आलेले दिसत होते. मला असं वाटतं तीन महिनेच जे आहे ते झाले तरीही त्यांनी हे नाही पाहिलं की बाबा जाऊ दे, करून बघूया, चार वर्ष काम करून त्याला करू देऊया, मग बघूया काय होतंय. इतकं पेशन्स त्यांनी नाही दाखवलं, त्यांना पुढचं कळलं. आणि हे खरोखर काय म्हणूया, विजनरी म्हणू शकतो की पुढे काय होणार आहे हे त्यांना कळलं. आणि भारत दहा वर्षापासून आपण अनेक गोष्टी सहन करतोय. एक मोठं शेतकरी आंदोलन सोडलं तर कुठल्याही प्रकारचे अशा प्रकारे आंदोलन, ते शेतकरी आंदोलन सुद्धा भारतभरातलं नव्हतं, जसं अमेरिकेमध्ये तर जागोजागी आंदोलन झालं. तर अशा प्रकारचे आंदोलन होणं हे डेमोक्रेसी जिवंत असण्याचं लक्षण आहे. कारण सरकार चुकीचं असेल तर ते लोकांनीच सांगितलं पाहिजे आणि रस्त्यावर येऊनच सांगितलं पाहिजे. हा एक पाठ मला असं वाटतं अमेरिकेने हा घालून दिलेला आहे. आणि या निमित्ताने मला सांगायचं तो अजून एक, ते म्हणजे L G B T Q समूह. इथे Trump म्हणतो की मेल आणि फिमेल असे दोनच जेंडर आहेत, मधलं नाही आहे. पण तिथे L G B T Q समूहातले लोक, म्हणजे जे बाई नाही आहेत किंवा पुरुष नाही त्याच्यामधले आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या आयडेंटिटीज आहेत, असे लोक खूप आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे बायका आणि माणसं आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे अधिकारसुद्धा बाधित राहिले पाहिजे. पण अमेरिकेमध्ये आता दोनच सांगितलंय जेंडर, तुम्हाला जिथे बसायचं तिथे बसा. आणि अशा खूप गोष्टी आहेत, त्यामुळे हे लोक रस्त्यावर आलेले आहेत. पॅलेस्टाईनच्या बाजूने लोक हे करतायत, ते म्हणतात की पॅलेस्टाईनला वाचवा, असे बोर्ड झळकत आहेत. तर या निमित्ताने आलेले हे लोक, हे मला आज सांगायचं होतं. तुमच्या या प्रतिक्रिया या सगळ्यांबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा course A I ChatGPT संबंधीचा जो कोर्स आहे तो तुम्ही नक्की जॉईन करा, लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. थांबते. Thank you so much.